तर हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजल्या सकाळच्या 9:30 आणि कामावर जायचा टायमिंग आहे 9. इष्टी काय थांबली नाही, टमटम काही नाही. आणि हा का हिला सुद्धा कळालं, ही सुद्धा सांगते खरं खरं, कारण आम्ही खोटं कधी बोलतच नाही.
पण तुम्हाला
फिरवला काय माहिती, गावातलं असेल कोणतं. गावातले असे बरेच लोक आहेत ती की ते लोक मला ओळखतात पण मी त्यांना ओळखत नाही. तर कमेंट पण अशा बऱ्याच आल्या होत्या की राधाताई सोनी बरेच दिवस झालं व्हिडिओ मध्ये दिसत नाही, तर सोनीला व्हिडिओ मध्ये घे, तुझ्या बरोबर हाय, तुझ्या जवळ राहते, तर तू दाखव मला, आम्हाला दाखव. तर मग म्हणलं चला आता कामाला चाललो होतो, अगं पडशील. तर म्हणलं व्हिडिओ करावं, म्हणलं गाडी काय भेटेना. गप की बाया, काय झालंय नाचायला एवढं? का आम्हाला गाडी भेटली नाही म्हणून नाचायला लागली? बरं झालं ह्यांना गाडीच भेटली नाही, बरं झालं ह्यांना गाडी.
का म्हणते?
का म्हणते अजून का गाडी भेटली नाही? मग 8:30 वाजता इथे येऊन राहिलोय आम्ही उभा, पण गाडी भेटना. उभा राहून राहून पायाचा गळूट झाला म्हणून जरा दोन पायावर बसलो, दोन पायाचा सुद्धा गळूट झाला, शेवटी मांडी घालून बसलो. आता नशीब ऊन नाही.
अगं पण 10 वाजता इथं आहे.
10 वाजल्या तर जायचं कसं कामावर तुम्ही सांगा. आणि एक महत्वाचं सांगायचं होतं, काल सोनी कामावर गेलेली नव्हती, काल सोनीची तब्येत बरी नव्हती आणि काल पाऊस पण होता बरंच, म्हणजे आता भांडण झालं, बऱ्याच काय गोष्टी झाल्या. तर काही लोकांचा का नाही मात जाय नाही. आता मला व्हिडिओ असा बनवायचाच नव्हता खरं तर, पण कमेंट्स मी वाचल्यामुळं मला असा व्हिडिओ बनवायची वेळ आली. आणि कसं असतं, ज्याला त्रास असतो ना त्याची मर्जी असते, चांगला असल्यावर कुणाला राहू वाटत नाही, तुम्ही सांगा. नवऱ्याच्या घरी जर सुखानं जर खायला भेटत असेल, सगळं सुख सुविधा जर असत्या ना, तर अशी कोणची बाई आहे की ती घर सोडल? हाय का कुणी असं आहे का दुनियेत, आहे का अजूनपर्यंत की ज्या बाईला सगळ्या सुख सुविधा मिळत्या त्या आणि ती बाई घर सोडून बहिणीकडे राहते? अशी एक तरी बाई आहे का की माहेरी जाऊन राहते? मला सांगायचं. हे लोक कमेंट करणार, स्टँडवर बसून अडवणार, परत त्याला अंगावर शितुडं उडवणार, काय काय बोलणार, काय ह्यांच्या काय घरचं आहे वय सगळं. लिहून द्या म्हणलं तर लिहून नाही देणार.
स्वतःची तर सगळी माणसं तोडून टाकली, आता दुसऱ्याची तोडायची. पण आमच्याकडं काय चुकच नाही, आम्ही काय चुकीचं वागतच नाही. त्याच्यामुळं का नाही आम्हाला काय कुणाला घाबरायची गरज नाही. आणि कमेंट्स करणाऱ्यांना जरा विचार करून कमेंट्स करा, कारण ते पब्लिश होत आहे. मी काय कुणाचं नाव घेत नाही, पण ज्यानं बी कमेंट केली या ती स्टँडवर भेटलेला त्याला सांगते मी, तू तू इज्जतीनं घरी येऊन बोल, तुला जे काय बोलायचं असेल ती. तू असं कमेंट करणार, काय काय बोलणार, नाहीतर एकतर सिद्ध तर करून दाखव. आ नाही की नाही दिसत. तर सांगायचा उद्देश असा आहे बघा, सांगायचा उद्देश असा आहे की जर आपल्याकडे चूक नसल, समजा त्या माणसाकडे काय चूक नसल तर लिहून द्यायला काय अडचण आहे? काहीच नाही ना. आणि जर चुका असेल तर काय मी म्हणते, आपल्याला नांदवायचीच नाही, ठेवायचीच नाही, तर एवढ्या चौकशा कशाला करायच्या? चौकशा बी नाही करायच्या, उगाच काय पण बोलायचं पण नाही. आपल्याला ज्या गावाला जायचं त्या गाडीला हात पण करायचा नाही. कारण मी कमेंट्स वाचली आज, आता बसल्या बसल्या कमेंट्स वाचली. हो ती पोरगी ग सोन्या, चल चल लवकर ये इकडं, लय मारीन तुला, उठ इकडं, चल ये इकडं. सोन्या आण ग तिला. सोनीला सुद्धा कमेंट्स वाचून दाखवले मी, आणि सत्यभामा ताईला पण दाखवली, सगळ्यांना दाखवली. म्हणलं ह्या बघा घरातल्या बायांची अशी इज्जत काढणार, कुणी काय बोलायला लागलं, फक्त आम्हाला कुणी चांगलं नाही म्हणलं पाहिजे. मला शानपण त्या दिवशी स्टँडवर शिकवतोय की तुमची काय गरज आहे तिला ठेवून घ्यायची, 8 दिवस ठेवायचं आणि 8 दिवसानं पाठवायची. जर तिला त्रास होत असन, ती जर जायला नको म्हणत असन, ती काय म्हणती की मला न्यायला येऊ दे मग मी जाते, मला न्यायलाच येत नाही. कारण अशा कित्येक वेळा तर घेऊन गेले. ते म्हणतोय की कारण काहीतरी असन, तिच्यासाठी घरदार बांधलं, ही केलं ती केलं. अरे घर बांधलं म्हणजे घरकुल आलं, घर बांधलं, त्या घरामध्ये जर त्या घरामध्ये सुख, तुम्ही सगळ्यांना तर बघितलेलंच आहे हिचं घर, बघितलेलंच आहे सगळ्यांना घर.
ए इकडे.
त्या घराला प्लास्टर नाही, काय नाही, त्या घरात सुख नाही, शांती नाही, सारखं भांडण, घरातून बाहेर काढायचं. ही करू नको म्हणलं की तुझ्या बापाच्या घरनं आणलंय का, ती करू नको म्हणलं की तुझ्या बापाच्या घरनं आणलंय का.
अंगावर कपडे कपडे अंगावर फेकून दिली, आताच्या आता निघून जा म्हणून घराबाहेर काढलं.
ए
पण आपली बायको बाबा संध्याकाळच्या टायमाला एकटी दोन लेकरं घेऊन कुठं जाईल, कशी जाईल? समजा ती निघालीच निघालीच तर तिला आणायला माघारी जायचं काम आहे का नाही? बाबा सकाळ तू आजच्या आजच्या दिवस राहा, असं तसं बोलायचं काय काम आहे की?
काढला.
एवढा पण माणसाकडे ॲटिट्यूड नसाव. समजावून सांगते की कितीक वेळा तर मी म्हणलं असेल की न्यायला या फोनवर सुद्धा. आता इथपर्यंत झालं, 4 महिने झाला बायको आपल्या जवळ नाही, तर आपण बाबा आता तरी कमीपणा घ्यावा, जे झालं ते झालं बाबा, चल आता नाही भांडण होणार, आमकं होणार, फलानं होणार. ह बघ ह बघ ह बघ, वर टॅक करतात ते, बघ बघ बघ. हो का? असं म्हणा मला लय भ्या वाटतं या. आता मागणं एक ट्रक, पुढनं एक ट्रक आहे आणि मध्ये गाडी घातली आहे.
बरोबर, त्याला काय करायचं? घरी जायचं नसेल त्याला.
आता इथंच 10 वाजल्या बाई, काय करते? करते का सुट्टी?
काय करू आणि उशिरा जर गेलं तर हाफ डेच.
मग तसं बी ना असं बी होणारच आहे. गाडीच नाही भेटली तर काय करणार आता? उशिरा गेल्यावर बी ओरडते ते. सांगण्यासारखं भरपूर काय काय आहे,
छी.
सांगण्यासारखं भरपूर काय काय आहे, पण उगं मी पण गप बसती कशामुळं? कशाला आपल्या एका शब्दामुळं ही करण्यापेक्षा कशाला उगाच कुणाच्या संसारात काय करत बसायचंय. चला आली 2 दिवस सुख दुखाला आपल्या, सर राग शांत झाला तिचा बी, समोरच्याचा बी, जातेली घेऊन. माझं कर्तव्य मी पार पाडती. मला म्हणतात तू कशाला ठेवून घेते? अरे बहीण आहे माझी म्हणून मी ठेवून घेते या. माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहेत, स्क्रीनशॉट आहेत, सगळं आहे कमेंट्स केलेल्या. आता तरी लायकीत या, लायकीत या आता तरी. माझी बहीण कशी आहे कशी नाही मला चांगलं माहिती आहे. 6-6 महिने तिचा माझा फोन होत नव्हतं. तिला सांगत होता की हिनं फोन वापरायचा नाही, तुम्ही आताच्या आता फोन घेऊन जावा. हिचा फोन, हिला दिलेला फोन तर मी घेऊन आलेलं सगळ्यांना माहितीच आहे की मी सोनीकडे जाऊन सोनीला बोलले सुद्धा नाही. सोनीकडून मोबाईल घेतला, छकुली घेतली आणि माझी मी निघून आली. त्याच्या फोनवर फोन करायचं म्हणलं की त्यानं माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकलाय. सोनीचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे, कारण सोनीचं सुख दुःख मीच विचारते कोण आहे सोनीला. आता 4 महिने झालं सोनी माझ्यापाशी आहे. हाय का आमच्यातलं कोणी आलंय का तिला घेऊन जायला की चल बाय 4 दिवस माझ्याजवळ म्हणायला आलंय का कोण? आज 4 महिने झालं सोनी माझ्याजवळ हाय, मी ठेवून घेतली या. म्हणजे त्याच्यातनंच तुम्हाला कळतंय की आम्हाला कोण आहे आणि कोण नाही. आई बाबा असते तर माझ्यापाशी एवढे दिवस सोनी राहिली असती का? नसती. तिचा काय तर न्याय निवाडा झालाच असता ना. उगा ह्यानं हाणायचं, बाहेर काढायचे घरातनं, काय बी चाळ करायचं.
का तर हिला कोणच नाही. अरे कोण नसलं मग काय झालं, तिची बहीण तिला खंबीर आहे की म्हणतोय पोरग तर घेऊन जा नाही तर पोरगी तर आणून सोडा. तेव्हा माझा नवरा आणायला गेला होता त्या टायमाला तर पाठवलं नाही पोरग. तू अशा कमेंट्स केल्यात ना, ही कमेंट्स बघ आता, तू जी कमेंट्स केली ना आणि पब्लिश केली, प्रायव्हेट केली असती तर वेगळी गोष्ट होती. व्हॉट्सअपला मन इकडं तिकडं ह्या वेगळ्या गोष्टी होत्या. आता त्याचं कुणी पण येईल ना त्याला तीच दाखवणार आहे, तीच दाखवणार आहे. माझी बहीण काम कष्ट करून खाती, तुझ्यापाशी पण कामच करून खात होती आणि माझ्यापाशी पण काम करूनच खाती, ती काय माझ्यावर बोज नाही. आणि ती एकटी जरी राहिली ना तरी काम कष्ट करूनच खाईल. दुसऱ्याच्या संसाराचा तमाशा मांडला की एक दिवस आपल्या तरी संसाराचा तमाशा होतो, हे ध्यानात ठेव. दुसऱ्याच्या तमाशाचा, दुसऱ्याचा काय तमाशा केला हे तुला चांगलंच माहिती आहे. उगा तोंड उघडायला लावू नको आणि अशी चाळ करू नको, नाहीतर नावासहित व्हिडिओ टाकेल, नावासहित. कमेंट्स वर जिथं तू कमेंट्स केली ना तिथं वर आरडी वर पूर्ण तुझं नाव आलेलं आहे. आणि तू काय काय बोलला ना हे तर ह्याचं तर तुला उत्तर भेटणारच आहे, पण कायद्यानं भेटणार आहे, ध्यानात धर. बिना आई बापाचं लेकरू आहे म्हणून काय पण वचवच नसती करायची, काय ध्यानात धर जरा. पहिली गोष्ट तर तुमच्यासारख्यांची लायकी सुद्धा नाही, तुझी तर लायकीच नाही माझ्यापर्यंत यायची, लायकी नाही म्हणून तर तू इथपर्यंत येत नाही. आणि तू जर हिथं आला का नाही तुला दाखवतेच मी, पोलिसांच्या ताब्यात पहिलं देणार. तू अगोदर इथं तर ये, ये स्टँडवर गाठतोय, धमक्या देतोय, काय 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 करतोय, तुला काय नाटक, तुला काय सुचतंय? तू माझ्या तर नादी लावू नको कमीत कमी. आमच्या माग कोण नाही म्हणजे काय, आम्ही काय हे आहे का माग कोण नाही म्हणजे स्वतःच्या जीवावर खंबीर आहे आम्ही.
का तिकडे का काय पाहिलं तुझं चाललंय काय?
2 दिवस नुसता पिसुळा आणला फोन करून करून, परत स्टँडवर गाठलं ह्याचा फोन उचली ना म्हणून. काय नाही फोन करायचं आणि घाण घाण काहीतरी बोलायचं, चांगलं तर बोलायचंच नाही.
आता
आणि फोन नाही उचलला की मग अशा कमेंट्स करायच्या पब्लिश. सोनी एकटी कामाला जाती, तुम्ही सगळे तर बघतायच.
थांब थांब.
माघारी यायला पण तिला उशीर होतो, 7 7:30 वाजते त्या. आणि ह्याच्या असल्या धमक्या, काय झालं तर काय करायचं, कुणावर नाव घ्यायचं?
गप ग.
तुला लय वाटतंय ना, तुला वाटतंय ना, तू किती वेळा म्हणलाय की पोरगी तर आणून सोड, नाही तर पोरग तर घेऊन जा.
ना.
हा बघ, पोरग आणायचं असलं तरी आणून सोड, आणि पोरगी न्यायची असली तर का ना घरी येऊन घेऊन जा. मला टाइम नाही तेवढा. त्या दिवशीच सांगितलंय,
गप की.
स्टँडवर सोनी आलती, मी स्टँडवरनं तिला घेऊन आले, तुझ्या घरीच गेली आली नव्हती सोनीला आणायला. मला बघितलं की सोनी रडायला लागले ढसा ढसा.